सर, कशा संदर्भात हे उपोषण आहे आणि काय मागणी आहे आपली?
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव देवाभाऊ घंटे, स्वाभिमान संघटना तालुका अध्यक्ष उदगीर. विषय असे आहेत, राशनचा विषय आहे महत्त्वाचा. जे महाराष्ट्र सरकारने जे गोरगरीब लोकांना जे तीन महिन्याचं रेशन जे एकसाथ वाटप करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याचा पुरवठासुद्धा ह्या अं, गोडाऊनला केलेला आहे. परंतु चेअरमॅन जे राशन दुकानदार आहेत, संबंधित अधिकारी यांच्याशी हातमिळवणी करून जे तीन महिन्याचं रेशन वाटप करायचं आहे ते दोन महिन्याचं किंवा एकच महिन्याचं रेशन देत आहे. याचप्रमाणे जर रेशन कार्डामध्ये पाच लोकांचे जर नाव असतील तर त्या ठिकाणी तीन किंवा चार लोकांचे राशन देत आहेत आणि पूर्ण हे राशन जे आहे ते काळ्या बाजारामध्ये हे विक्री होते आणि प्रशासनाचं कुठेतरी दुर्लक्ष होते, कुठेतरी जाणून बुजून हे हातमिळवणी झाल्यामुळं आहे. दुसरा विषय आहे, आज जे शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे, जे ट्युशन खाजगी आहेत त्यांना कुठलेही परमिशन नाही. परमिशन जर असेल तर त्याला शासनानं नियमावली लावून द्यावी की इयत्ता विषय आणि किती फीस हे शासनाने आकारायला पाहिजेत, परंतु हे काही होत नाही. त्या ठिकाणी सर्वसामान्य मुलाचे हे शिक्षणापासून वंचित राहतात. त्यासाठी सरकारनं याच्याकडे गंभीर गांभीर्याने घ्यावं, प्रशासनानं सुद्धा ते तात्काळ याच्यावर उचित कारवाई करावी. आता आम्ही जे आमचं आंदोलन चालू आहे ते कालपासून नऊ तारखेपासून आणि पत्रव्यवहार हे कमीत कमी चार वर- चार महिन्यापासून चालू आहे. तर प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे, जे आमचं आंदोलन आहे ते गांभीर्याने घेऊन ते तात्काळ संबंधित जे जे आहेत त्यांच्यावर कार्यवाही करावी. सर्वसामान्य लोकांना उदगीर शहरात शासकीय कार्यालयात पंचायत समितीच्या आवारात हे नगरपालिक नगरपालिकेचं शौचालय आहे, जे की ते छत्रपती शिवाजी महाराजच्या एकदम समोरासमोर आहे. त्या ठिकाणी अत्यंत घाणीचं साम्राज्य असतं. याच्याकडं सुद्धा नगरपालिका किंवा संबंधित अधिकाऱ्याचं हे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्या ठिकाणी सुद्धा हातमिळवणी चालू आहे. त्यांचा कार्यकाळ संपलेला असताना सुद्धा त्यांना हे कुठल्या आधारे दिलेलं आहे, बंद का करत नाही? त्यात सुद्धा ते तात्काळ बंद झालं पाहिजे. दुसरा विषय आहे, जे पुरवठा निरीक्षण अधिकारी आहेत उदगीर तहसील कार्यालयामध्ये सुमित्रा अण्णाराव इलमले, जे गोरगरीब लोक राशन कार्डासाठी येतात त्या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ पैशाची मागणी करतात. त्यांना जरी पैसे जर दिलं तरच कामं, नाहीतर सहा सहा महिने त्यांचे कामं होत नाहीत. त्याची बूट आणि चप्पल अक्षरशः फाटून चालल्यात. हे वरिष्ठांना चौकशी करावी आणि त्यांना त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, एवढी विनंती आहे. अन्यथा हे आमचे आंदोलन न्याय मिळेपर्यंत परत चालू असेल.
And press the bell icon. Never miss an update.